श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व भक्तांचं, स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या गायत्री मंत्रांचा जप एक माळ हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तर नक्की तो जाऊन पहा. जर का तुम्हाला कोणाला स्वामी चरित्र सारामृत करायचा असेल आणि वेळ नसेल, वेळेअभावी तुम्हाला जर का तुमची पूजा वगैरे नित्यसेवा जर का आवरायची असेल पटकन, तर नक्कीच तुम्ही माझा तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आता आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृतला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अध्याय पहिला. गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम दुःखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पदनेत्र सुहास्यवंदन कथा टोपीच माला दंडकमंडलूधर कंटाग रक्ष त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे. श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता. जो सकळ विश्वांचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया. श्री विश महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फणीश्वर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन. करुणी मागे वरदान स्वामीचरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढपंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या काननछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती माता पितर तेसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीलाविग्रही अतिकुमर दत्तात्रय अभिनमियेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अति अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कुठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कुण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त भक्त मनोरथ पुरविले त्यासे साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडूनी आपुल्या विख्यात माहिमा जनी. गावयाचे योजिले. कर्ता आणि करविता तूचि स्वामिनाथा. माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वातमुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नाम माझे साष्टांग. कवी कुल कुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान. तयाचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडिले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणी. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महा महोदधी तुनी पाही. अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिस्रोत प्रथमाध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमाध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री सपाद श्री वल्लभार्पणमस्तु. शाय नमः. अध्याय दुसरा. शाय नमः. कामन धरून जे भजती होय त्याची मनोरथपूर्ती. ऐशीची निष्काम प्रती केवल प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी यांचे घरी बसली समर्थांची स्वारी. भक्त मंडळी वेष्टीत साहेब कुणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणते एकहारी. दोघांसी बैसवूनी दोहोवरी तिसरेवरी बसले आपण. पाहुणे समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी केला सहज आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे अपूर्व बंगालदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतली कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटकाप्रती. जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. गोदावरीचे स्नान स्थळी पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. ते पासून या नगरात आनंदे आहोत नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त. असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही अतिवर्य. कमरेवरी ठेवून कर दर्शन देती तयासी. यती श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंद भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोड हा. यती श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती त्याचे नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार धाविती. काही वर्षी करुणी स्वस्ती मंगळवेढी सोडिली. मोहोळा माझे वास्तव्य करत अप्पा टोळ झाले. भक्त तेथे साकले वृत्त अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊन स्वामींसी टोळ जाते अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेल्या परतुनी स्वामी चालले उठुनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या तेथून या निघाले. अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसले. यतिराव स्वेच्छेने तेथे एक अविद्ध होता. तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योग यागादी काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदना. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करते तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. ते पासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करे अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असते जे. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली. लोकांमाझे पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात. पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात येथे येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू त्या यतिवर्या. परी ते केवळ अंतर्यामी यैसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच येती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. होऊन गेली दुरी दुरी. चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली. समस्ती पावली वंदिली षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृप नृपराये. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोडहा. स्वामी राजा प्रणमस्तु शिरस्तु शुभ भवंतु. यती श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः.
अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषाते येती हाता. स्वामी चरित्र गाता एकता पुनरावृत्ती चुकेल गत गताध्यायाचे यंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती. स्वामी चरित्र गाता एकता पुनरावृत्ती चुकेल गताध्यायाचे अति अक्कलकोटी आले येते नृपराया दर्शन देती. स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तेही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता. आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शन येती. कामना चित्ती धरुणी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावी म्हणून लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार संसार तापे तप्त झाले मायामय पसरल्याती फसले ऐसे आले कित्येक भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती. कल्पतरुचे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याच्या अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयानी निंदिले समर्थांनी अंतरी जाणले. जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पात्री समर्थांची स्वारी. तेथे ते तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बसवल्या भक्ती पाठावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पात्री तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकीची गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतू पुरवावी मनीचे म्हणूनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करीती कोणी आणून देती कोणी काही संकल्प करती. चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती. क्षण एक एक तटस्थ होती. वैरभाव विसरुनी स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटिती. मोडली जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्याशापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्यासे. जे पातले करून छळना त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सम सदा परिसर प्रेमळ भक्त चतुर्ध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शिरस्तु शुभ भवंतु.